नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना यांच्या वतीने यंदाची दिवाळी आदिवासी बांधवांसोबत साजरी करण्यात आली. डोंगरदऱ्यात वसलेल्या सुमारे दोनशे आदिवासी घरांमध्ये जाऊन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पारंपरिक भारतीय फराळाचं वाटप केलं. या उपक्रमाअंतर्गत करंजा, लाडू, शंकरपाळे, चिवडा आदी पारंपरिक फराळाचे पॅकेट्स वितरित करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे, उपाध्यक्ष मुकुंद र रनाळकर, अर्जुन शिंदे, निंबाजी रोकडे, खजिनदार रवींद्र पाटील, उपाध्यक्ष वाल्मिक सानप, सांस्कृतिक विभाग प्रमुख निलेश दुसे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमासाठी पवन जोशी, योगेश बोरसे, रोहित जोशी, अशोक देशपांडे, स्वप्नील कदम, शिवाजीराव कांडेकर, राज पवार, रमेश उपाध्ये, मंगेश चौधरी, विद्या रोकडे, प्रतिभा देवरे, कैलास खताळे, शशिकांत तिडके, दीपक गुप्ता, विनोद खरोटे, विवेक भोर, संदीप ताले, अतुल आचळे, दुर्गेश तिवारी, सुधीर गायधनी आदी क्लासेस संचालकांनी उत्साहानं सहकार्य केलंय.